नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नामविस्तार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी श्रीमती लक्ष्मी रावसाहेब आमले, प्रभाग क्रमांक 4 मधून उभी आहे. मी आज आपली मुलगी, बहीण आणि आई या नात्याने आपल्याशी संवाद साधत आहे. या निवडणूक काळात मला माझे स्वर्गीय पती रावसाहेब आमले यांची फार उणीव भासते. आपल्या प्रभागाचे नगरसेवक म्हणून रावसाहेबांनी जनतेला आपले सर्वस्व मानले आणि अहोरात्र लोकसेवाचे कार्य केले. सेवा, सुरक्षा आणि विकास हेच ध्येय म्हणून जाती धर्माच्या पलीकडे जाऊन त्यांनी प्रभागाचा विकास केला. आज त्यांची स्वप्न, अपूर्ण राहिलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी ठामपणे उभी आहे. आपला सर्वांचा विश्वास आणि मला साथ हवी आहे. येणाऱ्या 15 तारखेला रावसाहेब आमले यांना श्रद्धांजली म्हणून मला आणि माझे सहकारी यश अंबादास मस्के, प्रेमलता मिलिंद दाभाडे आणि अमोल निकम यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी मी नम्र विनंती करते. हिंदुत्वाची साथ, रामाचे धनुष्यबाण, रावसाहेबांचा वारसा, शिरसट साहेबांचा विकास. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. जय महाराष्ट्र.
आपल्या प्रभागामध्ये पाण्याची खूप मोठी समस्या आहे, ते कसे सोडवणार?
आपल्या प्रभागामधील जो काही पाण्याचा प्रश्न उर्वरित 75% पूर्ण झालेला आहे, पण जो काही अपूर्ण राहिले, 25% अपूर्ण राहिलेला आहे, तो आदरणीय पालकमंत्री शिरसट साहेबांच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
तसेच कचरा डेपोची पण खूप मोठी समस्या आहे. इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे की त्याचा त्रास होतोय, याबाबत काय सांगणार?
तो पण नंतर साहेबाच्याच माध्यमातून आम्ही तो पण पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.